चार, पाच, सहा, सात. मासे पकडा. हा चला, किती पकडले मासे बघू द्या, किती पकडले? एक, दोन, तीन, चार, पाच मासे पकडले. किती पकडले आपण? पाच मासे पकडले. किती पकडले आपण? पाच मासे पकडले. चला आता पाच मासे इकडे या रे, इकडे जाया, तिकडे पोत्यात भरून ठेवू आपण मासे. पिशवीत भरून ठेव, इकडे इकडे थांबा, पिशवीत भरून ठेवू मासे आपण. चला अजून पकडायचे मासे. चला रेडी? हा वार आज काय वार? आनंददायी शनिवार मध्ये आज आपला आनंददायी गेम. कोणता गेम? आनंददायी गेम. जाळे टाका मासे पकडा. आता आपण मासे समुद्रात, समुद्रात मासेचं नाव सांगा बरं, काय काय? पापलेट, सुरमई, अजून सांगा कोणते कोणते मासे आहेत? कोणते कोणते मासे आहेत? शिंगाडा, पापलेट. हे बघा हे मासे, हे दिसले का मासे? हे बाहेर मासे आहेत. आणि ह्यो काय सगळा जाळे आहे. हे काय तुमचं जाळ. मग तुम्हाला काय करायचंय, समजा मासा आला तर मी बोलेल एक दोन तीन चार पाच, पाच पर्यंत बोलेल. किती पर्यंत बोलेल? पाच. मग मी सांगेल का मासे पकडा, तर तुम्हाला मासे पकडायचे आहेत, बरोबर की नाही? आणि हे आजूबाजूला जाळ्यात मासे आहेत, आहेत की नाही? हे आलेत मासे का त्याला पकडायचं, बरोबर? तर चला आता आपण आपला गेम सुरू करूया. चला वर धरायचं, वर धरायचं, चला वर धरायचं बाळांनो. चला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, जाळे टाका. चला किती झाले? चार झाले. किती झाले? चार मासे पकडले आपण. आता परत आपण आता सुरमई, पापलेट मासे पकडूया. चला चला वर धरा अजून. चला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. नाही मी माळे मास तसं नाही सांगाय, जेव्हा मी म्हणेल मासे पकडा का तुम्हाला पकडायचे तर जाळं टाका, मासे पकडा म्हटलं की पकडायचे. तू घे. आठ सात, जाळ टाका. कोणता पकडला मासा? हा एक मासा पकडला. हा मासा कोणता मासा आहे? पापलेट.
कोणता मासा आहे? पापलेट मासा पकडला आपण. चला आता पापलेट मासा, मजा आली ना? पापलेट मासा. चला पकडा. हे बघा, हे मासे, पापलेट, सुरमई, शिंगाडा हे मासे तुम्हाला, बरोबर? जाळ्यावर धरा, जाळ्यावर धरा. मासे इकडून तिकडून एका जागी नाही, इकडून या मासे, इकडून या मासे. चला मासे इकडून या, तिकडून या, एका जागी नाही मासे. चला मला जाऊ दे बाहेर. चला चला, मी आता गिनती करतो. एक, दोन, तीन. मासे इकडून तिकडून चालले. चार, पाच. मी सांगितल्याशिवाय नाही. सहा, सात, आठ, नऊ. मासे टाका, जा टाका. भेटलं का कोणी? मीच मोठा मासा पकडला तुम्ही मला. चला मला बाहेर जाऊ द्या, चला मला बाहेर जाऊ द्या. चला रेडी, वर धरा. मी सांगितल्याशिवाय नाही.